amaravati जिल्ह्यातील नया akola इथं धक्कादायक घटना घडली आहे. नया akola येथील रेल्वे गेटवर ड्युटीवर असलेले कर्मचारी अमोल इंगोले यांना दोन अनोळखी युवकांनी जबर मारहाण केली. कर्मचाऱ्यानं वलगाव पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींविरोधात तक्रार दाखल केली आहे.
पोलिसांना मिळालेल्या तक्रारीनुसार दोन अनोळखी युवक हे नांदुरा मार्गे नया akola इथे येत होते. मात्र तेवढ्यातच नया akola येथील गेट क्रमांक अकरावरून वलगाववरून येणारी रेल्वे मालगाडी ही नया akola इथं गेट क्रमांक अकरावरून चांदूर बाजारकडे जाणार असल्यानं कुठलीही अनुचित घटना नया akola येथील रेल्वे गेट क्रमांक अकरा इथं घडू नये यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांना दोन्ही बाजूचे रेल्वे फाटक बंद केले. रेल्वे कर्मचाऱ्यांनी दोन्ही अनोळखी युवकांना म्हटलं की सध्या रेल्वे मालगाडी येत आहे, तुम्ही तुमची मोटारसायकल रेल्वे गेटच्या बाजूला घ्या. मात्र तेवढ्यातच दोन्ही अनोळखी युवकांनी रेल्वे कर्मचाऱ्याला शिवीगाळ चालू केली आणि थापडबुक्क्यांनी लोखंडी सळाखीनं रेल्वे कर्मचाऱ्याला जबर मारहाण सुद्धा केली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. तात्काळ घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. वलगाव पोलिसांनी तात्काळ नया akola येथील रेल्वे गेट क्रमांक अकरा इथं धाव घेतली आणि तपास सुरू केला. सध्या मोबाईल लोकेशनच्या माध्यमातून आणि सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून दोन्ही अनोळखी युवकांचा शोध सुरू आहे.